नमस्कार, sonali kitchen vlog या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत तूप कसं बनवायचं. तर एकदम पारंपरिक पद्धतीने आपण तूप बनवणार आहोत. दूध कुठलं घ्यायचं, लोणी कसं काढायचं, हे सगळ्या स्टेप बघणार आहोत. उन्हाळ्यामध्ये तूप कसं काढायचं हे सुद्धा आपण बघणार आहोत. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नाही प्लीज सबस्क्राईब करा. प्रत्येकाच्या घरात तर नेहमी गोडाचे पदार्थ तयार होतात, त्याच्यामुळे तूप हे महत्त्वाचंच आहे आणि तूप तर लागतंच गोडाचा पदार्थ म्हणलं की, त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारचं तूप करून बघा. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात पहिले तूप बनवण्यासाठी दूध कुठलं घ्यायचं असतं ते महत्त्वाचं आहे. तर इथं मी म्हशीचं दूध घेते. तर इथं आपण म्हशी दुधापासूनच तूप बनवणार आहोत, जेणेकरून छान अशी त्याला साय येते. तर इथं आता मी 1 लिटर एवढं दूध घेतलेलं आहे. आता इथं मी पहिलंच हे विरजण आहे ते लावलेलं आहे, म्हणजे इथं माझी 8 दिवसाची ही मी साय काढून घेतलेली आहे. आता ह्याला आपण विरजण लावणार आहे. तर त्यासाठी इथं मी त्याच्यामध्ये 1 चमचा एवढं दही घालणार आहे. आणि आता हे जे दूध आहे ते मी गरम करून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी 1 चमचा एवढ्या दही घालून घेते. सगळ्यात पहिले ह्या साईला आहे ते विरजण लावून घेते. बऱ्याच वेळा काय होतं की महिला फक्त त्या साईचंच दूध तूप करतात, तर ते अजिबात चवीला चांगलं लागत नाही किंवा दाणेदार पण बनत नाही. दही लावल्यापासून ते दाणेदार असं तूप तयार होतं. आता इथं मी हे जे दूध आहे ते कमी गॅसवरच गरम करून घेतलेलं आहे. तर लक्षात ठेवायचं आपल्याला दूध गरम करताना कमी गॅसच करायचा आहे. आपण काय करतो, फुल गॅस करतो आणि पाहिजे तशी त्याला साय येत नाही, त्याच्यामुळे कमी गॅसवर हे दूध गरम करून घ्यायचं आहे. आता हे दूध गरम झालेलं आहे. आता इथं मी थंड करून घेते. इथं आता हे जे दूध आहे मी थंड झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि फ्रीजमध्ये आपल्याला 4 ते 5 तासासाठी हे दूध ठेवायचं आहे, जेणेकरून छान अशी त्याला साई तयार होते. तर बघू शकता व्हिडिओमध्ये बघतच आहात, मस्त अशी त्याला जशी भाकरीसारखी साई त्याला आलेली आहे. आता इथं साई आपल्याला हे विरजणामध्ये काढून घ्यायची आहे. तर अलगद अशी इथं चमच्याने काढून घ्यायची आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे काय होतं, वरच्यावर अशी त्याची मलई असते ना, तर ती राहते. त्याच्यामुळे शक्य असेल तर हे दूध आहे ते थंड झाल्यावर फ्रीजमध्येच ठेवा. आता हे पूर्ण मी साई काढून घेते. इथं आता ही जी साय आहे ते मी विरजणामध्ये घालून घेतलेली आहे. आता हे विरजण आहे ते आता मी 5 मिनिटासाठी साईडला ठेवून देते. आता इथं हे जे विरजण आहे ते अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे. तर बघू शकता पहिलं काय करायचे की ते रवीनच हलवायचे, पण आता सध्या मिक्सरमध्ये फिरवतात. तर इथं हे मी मिक्सरमध्येच फिरवून घेते. आता इथं मी एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि लक्षात ठेवायचं आहे की मोठंच घ्यायचं आहे. पहिले तर रवीने फिरवायचे, पण आता सध्या रवी न वापरता आपण इथं मिक्सरच्या भांड्याचा वापर करणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा मस्त असं लोणी घट्टसर असं निघतं. आता हे जे सर्व मिश्रण आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. आता इथं उन्हाळा चालू असल्यामुळे इथं मी थंड पाण्याचा वापर केलेला आहे. तर इथं मी फ्रीजमधलं पाणी घेतलेलं आहे. थंड पाण्याने काय होतं, छान असं आपलं लोणी आहे ते भरपूर असं निघतं. त्याच्यामुळे शक्य असेल तर थंडच पाणी वापरा. आपण हिवाळ्यात काय करतो, कोमट पाण्याचा वापर करतो.
इथं मी जे लोणी आहे ते प्लस मोडवर फिरवून घेतलेलं आहे. तर बघू शकता मस्त असं घट्टसर असं हे लोणी आहे ते तयार झालेलं आहे. आणि जे ताक असतं ना तर ते ताकसुद्धा मस्त असं घट्ट झालेलं आहे. आता ह्याच्यात मी अजून थोडं पाणी घालून परत प्लस मोडवर हे फिरवून घेते. आता इथं बघू शकता आपलं हे जे लोणी आहे ते पूर्णतः तयार झालेलं आहे. मस्त असं त्याचं गोळा तयार होत आहे. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, हे जे मिश्रण आहे ते आता एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथं मी आता एका भांड्यामध्ये हे मिश्रण आहे ते काढून घेतलेलं आहे. आता हे जे ताक असतं ना तर ते आता मी एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर हे ताकसुद्धा खूप छान असं लागतं. तर मी सगळं ताक काढून घेते. इथं आता हे बघू शकता घट्टसर असं ताक पण आपलं तयार झालेलं आहे. आता ह्याचं तुम्ही कढीसुद्धा बनवू शकता. आणि इथं आपला हे लोण्याचा गोळा पण तयार झालेला आहे. आता इथं काय करायचं आपल्याला, अजून ह्याच्यात थंड पाणी घेऊन हे जे लोणी आहे ते धुवून घ्यायचं आहे. तर 2-3 पाण्याने हे धुवून घ्यायचं आहे. जो पण आंबटपणा असताना तर तो निघून जातो. त्याच्यामुळे जोपर्यंत स्वच्छ असं पाणी, ट्रान्सफर असं पाणी निघत नाही तोपर्यंत आपल्याला हा लोण्याचा गोळा आहे तो धुवून घ्यायचा आहे. तर बघू शकता मस्त असं इथं हे लोणी आपलं तयार झालेलं आहे. आता इथं मी 2-3 पाण्याने स्वच्छ असं हे धुवून घेते. तर बघू शकता अजून असं त्याचं पांढरं पाणी निघत आहे. तर हेच आपल्याला एक टिप फॉलो करायची आहे, जे की आपलं लोणी आहे, तूप आहे ते छान असं दाणेदार बनतं. तर चला आता हे पाणी मी काढून घेते. 2 ते 3 पाण्याने धुवून झाल्यावर मस्त असं आपलं हे लोणी तयार झालेलं आहे. आता इथं आपण हे जे लोणी आहे ते कडवून घेऊया. तर इथं तुम्ही हे असंच फ्रीजमध्ये ठेवू शकता. वेळ नसेल तर फ्रीजमध्ये ठेवून नंतर तुम्ही कडवलं तर चालतंय. आणि तसं पण फ्रीजमध्ये ठेवल्यावर जास्त त्याला अजून कडक होतं, त्याच्यामुळं भरपूर असं तूप निघतं. पण आता हे तर मी हे कडवून घेते. आता हे लोणी आपलं तूप करण्यासाठी तयार झालेलं आहे. तर आता इथं मी गॅस ऑन करून लोणी आहे ते आता कडवण्यासाठी ठेवलेलं आहे. स्टार्टिंगला आपल्याला फुल गॅस करायचा आहे, जेणेकरून पटकन असं हे लोणी आहे ते वितळतं. त्याच्यामुळे स्टार्टिंगला फुल गॅस करा. तर बघू शकता आता हे पांढरं शुभ्र असं दिसत आहे. जसं जसं जे लोणी आहे ते ट्रान्सफर होत नाही तोपर्यंत आपल्याला हे जे आहे ते कडवून घ्यायचं आहे. तर बघू शकता अजून असं हे पांढरंच आहे. तर चला आता मी फुल गॅसवर आधी सगळ्यात पहिले हे लोणी आहे ते वितळून घेते. पूर्ण लोणी आहे ते आता मी फुल गॅसवरच आता त्याचं वितळून घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला कमी गॅस करायचा आहे आणि कमी गॅसवर हे तूप आहे ते कडवून घ्यायचं आहे. फुल गॅस केलं तर काय होतं की भस्कन असं वरती येतं, त्याच्यामुळे आता आपल्याला कमी गॅसवरच हे तूप आहे ते कडवून घ्यायचं आहे. तर घाई गडबड करू नका, नाहीतर काय होतं पटकन असं करपतं. त्याच्यामुळे कमी गॅसवरच आपल्याला हे जे लोणी आहे ते कडवून घ्यायचं आहे. आणि एक टिप एक लक्षात ठेवायची आहे, तूप कडवताना सतत असं हलवत राहायचं आहे, जेणेकरून काय होतं आपलं जे तूप आहे ते दाणेदार तयार होतं. आणि जो तूप तयार झाल्यावर जो दाणेदार तो भाग राहतो ना तो बाकीचा तसाच राहतो, कमी निघतो. त्याच्यामुळे सतत असं हलवून घ्यायचं आहे. तर चला आता मी सतत असं हलवून घेते. जवळजवळ 5 ते 10 मिनटं झालेले आहेत आणि कमी गॅसवरच हे मी तूप आहे ते कडवून घेतलेलं आहे. आता बघू शकता जो पांढरट भाग होता ना तर तो दिसत नाही, असं जरा ट्रान्सफर असं दिसायला झालेलं आहे. तर इथंच आपलं हे तूप आहे ते तयार झालेलं नाही. तर अजून आपल्याला 5 मिनिटांसाठी असंच हे कडवून घ्यायचं आहे.
आता इथं बघू शकता 5 मिनटं झालेले आहेत आणि जो पांढरा भाग असतो ना तर तो नाहीसा होऊन आता त्याला थोडासा तुपासारखा कलर आलेला आहे. आता ह्या स्टेजला इथं मी एक वेलची घेतलेली आहे. वेलची घातल्यामुळे छान असं आपल्या तुपाला टेस्ट येते आणि असं छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. आता इथं ह्या स्टेजला मी गॅस बंद केलेला आहे. आता इथं आपल्याला काय करायचं आहे तर तूप कसं तयार झाले ते चेक करायचं आहे. तर इथं आता मी 2 ते 3 थेंब पाण्याचे घालणार आहे. काय होतं माहिती आहे का, पाणी घातल्यामुळे आपल्याला समजतं की तूप तयार झाले की नाही. जो कडकड असा आवाज येतो ना तर तसं वाजलं की म्हणायचं आपलं तूप आहे ते तयार झालेलं आहे. पण पाणी टाकल्यावर काय होतं, जो असा फेस येतो ना तो येत राहतो. पण आपल्याला काय करायचं आहे, सततच हलवून घ्यायचं आहे. आणि जेव्हा आपण थंड झाल्यावर हा फेस आहे तो नाहीसा होतो, त्याच्यामुळे घाबरायचं नाही. आता चला आता मी असंच हे जे गॅस बंद करून थंड करून घेते. आता आपलं हे जे तूप आहे ते आता बघू शकता फेस आहे तो वरचा नाहीसा झालेला आहे, पण हे जे तूप आहे ते आपलं अजून गरमच आहे. तर आता इथं मी थंड करून घेते आणि मगच आपल्याला स्टोअर करून ठेवायचं आहे. तर स्टोअर कसं करून ठेवायचं ते सुद्धा तुम्हाला नक्की पुढे सांगेन. तर चला आता थंड करून घेते. तूप आहे ते पूर्ण थंड झालेलं आहे. आता इथं आपण स्टोअर करून ठेवणार आहोत. तर त्यासाठी इथं मी काचेची भरणी घेतलेली आहे. तर लक्षात ठेवायचं आहे काचेच्या भरणीतच भरायचं आहे, जेणेकरून जे आपलं तूप आहे ते आहे तसं त्याचा वास राहतो. त्याच्यामुळे काचेच्या भरणीत भरून ठेवा, प्लॅस्टिकच्या भरू नका. आणि थंड झाल्यावरच आपल्याला भरून ठेवायचं आहे. तर बघू शकता मस्त असा त्याचा कलर आलेला आहे आणि छान असं आपलं ट्रान्सफर हे तूप आहे ते तयार झालेलं आहे. आणि थंड झाल्यावर इथं असे दाणेदार त्याचं टेक्स्चर तयार होतं. तर चला सगळं असंच मी तूप आहे ते आता काढून घेतलेलं आहे. इथं आपलं झटपट असं पारंपरिक पद्धतीचं तूप तयार झालेलं आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असेच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी बघायला भेटतील. तर तुम्हीसुद्धा घरच्या घरी असे हे तूप करून बघा. असे पण आपण गोडाचे पदार्थ नेहमीच करतो, त्याच्यामुळे तूप तर आवश्यक आहे. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.